पोलीस महासंचालक आणि I P S अधिकारी संजय पांडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. त्यांच्यावर त्यांचे सहकारी एकूण सात जणांविरोधात ठाणे नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हे सर्व गुन्हे ठाणे शहरात एका व्यावसायिक संजय पुनियमिया यांच्या तक्रारीनुसार दाखल झाले आहेत. पुनिमिया यांनी त्यांच्या तक्रारीत सांगितले आहे की संजय पांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्यावर खोट्या आरोपाची तक्रार करून पैसे उकळले. त्याचबरोबर दोन हजार सोळामध्ये दाखल केलेल्या एका गुन्ह्याचा बेकायदेशीर तपास करणे, खोट्या दस्तऐवजाची निर्मिती करणे आणि न्यायालयाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करणे असे आरोप पुनामिया यांनी केले आहेत. याच आधारावर सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पुनामिया यांनी ईमेलद्वारे ठाणे नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या प्रकरणी गुन्हे शाखेचे उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी कसून चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. दुसरीकडे संजय पांडे यांनी हसत हसत आरोपांची प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, पोलिसांनी माझ्यावर आरोप लावले आहेत, आता काय होईल ते पाहू. या प्रकरणाची चौकशी सुरू असून यामध्ये अजून कोणते नवे तपशील समोर येतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.